नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे साडेसहा वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज पावसाचं वातावरण झालं म्हणून लवकर घरी आलो आहे. तर काल खूप पावसात भिजलो होतो, तर म्हणलो आज नको भिजायला. तर पावसाचं वातावरण आहे पण पडणार नाही, पाऊस पुढं सरकला आहे असं वाटतंय मला, तर पाऊस येणार नाही. तर आज बनवतोय आम्ही आंब्याचा रस. तर शिवम इथं भिडला आहे, तर रस करायचा आहे. तर इथं आंबा चिरतोय आम्ही. तर शिवम इकडे मागतोय खायला.
धर खाय.
हां पूर्ण तोंड अंग भरून टाक, सगळं सगळं भरून जाय. कपडे बदलायल परत नवीन, कपडे खराब करून टाकतो पुन्हा.
आताच कपडे घातले. नीट खाय तरी, नीट खाय, नीट खाय.
तर आंब्याचा रस बनतोय आज. आणि अन्वी इकडे बघते कार्टून. तर इथं अजून तीन मँगो बाकी आहे, बनाना वगैरे बाकी आहे. शिवमचं काम चालू आहे मस्त खायचं, दणकून खाय, वरपून खाय. तर मित्रांनो माझे bag आणि t-shirt आलेले, तर ते अनबॉक्सिंग करूया. अनबॉक्सिंग करू आपण, अनबॉक्सिंग करेंगे. अनबॉक्सिंग. पडला तू तिकडं बॉल घेऊन, तू कशाला गेला होता तिकडं? पडला का तू तिथं? लागलं लागला अरे शिवमला लागलं, आमच्या शिवमला लागलं.
सगळ्या बॅग घेऊन नाचू नाचू फार वैताग दिला.
कोणत्या बॅगेवर?
ही तुमची नवीन बॅग आणली, त्याच्यावर पासून नाचत असत जाईल जाईल
हा का रे, पॅन्ट का बरं नाही घातली याला?
पॅन्ट एवढाच भारी.
चला अनबॉक्सिंग करू. अनबॉक्सिंग झाली. हे बाय दोन शर्ट, मला दोन शर्ट भेटली. हे बाय एक शर्ट, ही बॅग, अजून एक शर्ट, हे दोन शर्ट. हम्म मस्त आहे ना? मस्त आहे, छान आहे का? छान. इकडं सांग माझ्याकडे बघून, छान आहे ना? मस्त आहे ना? मस्त मस्त आहे. <laughs>
छान मस्त.
बाले सारखंच म्हणतो. मस्त आहे ना? छान आहे ना? हम्म मस्त. हा घेतो घेतो, thank you. हो तुटन. मस्त आहे का? छान आहे का? नवीन बॅग आहे, नवीन बॅग आली आपली, छान आहे का? आता अनिल कार्टून पाहायचं बंद केलंय आता, आणि इकडे आली मला येड्यात काढायला इकडं आहे ना. आणि बॅग पाहायला आली का तू इकडं? Bag T shirt unboxing केली मी. शर्ट शर्ट दोन भेटले ना फुकट आपल्याला, मस्त.
हम्म Hi Anvi, how are you? How are you? I am fine. हां, ए बी सी डी येते का तुला? किती येते? काय ते?
सांगायचं ना बाळाला शिकत होती.
हा का?
हा, मी कपाट घातली
हे नंबर्स टेन येतं का तुला? नंबर्स टेन तिकडं पाय, तिकडं ए बी सी डी वाचते. हे काय आहे? मराठी मुळाक्षर येते का तुला? अ आ ई येते का तुला? नाही येत. ऐ पडला.
आणि पिशवी ठेवली का आला का?
तिकडं काय फ्रुट्स, काय कोणकोणते फ्रुट्स आहे माहिती आहे का तुला ह्याच्यात?
सांग ना.
एक पण फ्रुट्स नाही. तिकडंच पळते इकडं तिकडे.
ठेवून
त्या बाळ्याच उठला पाय अभ्यास करायला.
ते याच्या टाकून द्यावं लागेल त्याला, यायचं खेळायला पण यायचं ना, अभ्यास पण करायला.
ना का? तिकडे काय आणायला गेलाय? अभ्यास
अभ्यास आणायला आले.
अभ्यास आणायला आला का? बस तिकडे. आज बुक्स येणार होते, बुक्सच नाही आले यार. उद्या येते काय
काय
ते? हे नाही का फ्रुट्स वगैरे मागितले मी ते बुक्स सगळे तक्त्याचे. फ्लिपकार्टवाले आणतच नाही लवकर.
ठेवून घे ना.
परत अंबडला गेले वाटतं. मागच्या वेळेस ना पार्सल अंबडला गेलं होतं, त्याच्यामुळे रिटर्न गेलं होतं परत.
का
मग परत इकडं आलं नाशिकला. ठाणेवाले येडे ना, ठाणे ठाण्याचे लोक दुसरीकडेच पाठवून देते.
पत्ता नाही समजलं त्यांना.
चारशे एक पिनकोड टाकला का ते तिकडंच जातं.
हम्म.
पाचशे एक टाकलं का बरोबर येतं. तेव्हा मी ते ए टी एमचं नाही का पाचशे एक टाकलं होतं, तर माझं एअरफोर्सला गेलं होतं.
पाचशे एकच टाकायचं. मग एटीएम वेगळं असतं ना, पिन नंबर वेगळा असतो. तीन जातो.
पिनकोड चुकीचा. ए बाळा, बॅगेवर काय बसला तू? हा, बॅगेवर बसला का तू? हम्म बस बॅगेवर बसला, बॅग मोडन ना. उद्घाटन करतो का? हम्म
ते पिशव्या ठेवून द्या पोर फरक.
चला आता ठेवून द्यायचे आपल्याला.
कलर पण त्याचा जरा डार्क नाही ना.
हम्म फिक्का आहे थोडा.
हम्म, बरं आहे पिशवी.
मस्त मस्त आहे बाळ्या म्हणतो मस्त आहे.
मस्त आहे. असं एक शर्ट होता ना, दोन्ही काढले.
दो दोन्ही काढले होते. दोन नाही तीन आहे ना शर्ट असे
हे एक शर्ट होता ना कुठं
आहे असेल ना त्या याच्यात टपात असन.
काय. हम्म.
टपात आहे ना.
असं वाटत आहे असं एक शर्ट होता का.
दे दे एक दे त्याला, एक पिशवी दे त्याला, मला तिकडे जायचं चपात्या करायला.
हा बाई फाटन ते, राहू दे.
स्टिकर काढून राहिली, काढते दे इकडे, मी काढून देते नाही.
हम्म.
दे.
दे
हाताला बँडेज लावून दे ना.
बँडेज लावून दे. राहू दे राहू दे पोरांनो.
दर अगं नको ना, गेला फाटून, तुमच्याकडे लक्ष द्यायला लागलं का लईच की ते फाटून गेला माणूस, काढते ती पोराला ताण देऊ राहिली. लेडीज भांडणं करू करू फार माणसाच्या हातातलं काम सटकत आहे.
हा ना, नुसते भांडणं करते दोघं.
काय करायला ना, पडून जातं फार त्यांच्या वरडण्यानं. घे
हा ना,
गेलं फाटू बँडेज.
गेल फाटून, तू बाळगून का नाही राहिली? मी हे घेत होते ना तुला, दाखव बाळा, मी याचं काढते व्यवस्थित नीट याला. धर ही ही पिशवी घे तुला. धर बँडेज आणि आता येऊन जाऊन बँडेजचा नाद लागला.
अनबॉक्सिंग झाली इथं. अनबॉक्सिंग झाली बाल्या. मस्त आहे का?
बाळा कसं आहे अनुभव.
छान आहे का?
साने शेता.
छान आहे की शर्ट. आणि बॅग बॅग कशी
साने.
बाळा? बॅग कशी छान आहे का? हा मस्त का?
धर गं, ये नाही फाटलं धर.
मस्त.
दीदी धर, छान बॅग आहे धर. पण काय केलं तू?
तर जेवणाला आज मिसळ पाव आहे आणि इथं आंबरस आहे, आंबरस, चपात्या आणि ही उसळ आहे.
धर चमच्याला खाऊ दे.
तर याच्यात टाकायचं आहे फरसण आणि मग होणार मिसळ पाव. तर कांदा पण नाही चिरेल बारीक आणि कोथिंबीर पण नाही आहे आणि मिसळ पाव बनवला आहे म्हणे.
मग काय कांदा कोथिंबीरच लागत
मग तेच त्याच्यात तर माझ्या राहते ते ना टाकू तू. एवढंच फरसण उरलं आहे का?
नाही, ते काढलं होतं सकाळी, तेच आणले, दुसरं आणू का?
दुसरं आण ना.
थांबा याच्यात
इकडं अन्वी बसली जेवायला. तर मित्रांनो जेवण करायला या. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you, bye bye म्हण.
Bye bye.
Okay, thank you.
Okay, thank you.
Subscribe करा.
Subscribe करो.
इकडं पाहून म्हण, इकडं पाहून म्हण ना, सबस्क्राईब करो.
सबस्क्राईब करो.
रस तुला खाता येत नाही माझ्या.